नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बिनविरोध निवडणुकीचा डाव, डॉक्टर निलेश मराठेवर राजकीय सूडबुद्धीची कारवाई. एक अत्यंत गंभीर आणि विचार करायला लावणारी घटना सध्या आपल्या पाचोरा शहरात घडत आहे. पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्तारूढ गट बिनविरोध निवडणुकीचा डाव आखतो आहे आणि त्या मार्गात अडथळा ठरलेला डॉक्टर निलेश मराठे यांच्यावर राजकीय सूडबुद्धीने कारवाई केली जाते, असा थेट आरोप डॉक्टर निलेश मराठे त्यांच्याकडून करण्यात आला आहे. दिनांक 5 जुलै रोजी पाचोऱ्यातील विनायक पेट्रोल पंपावर आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर मराठे यांनी थेट सांगितलं, 2021 मधील एक जुनं कर्ज प्रकरण मुद्दामहून निवडणुकीच्या 6 दिवस आधी उकरून काढलं गेलं आणि माझ्या मालमत्तेवर तहसीलदाराकडून जप्तीची नोटीस बजावली गेली. त्यांनी स्पष्ट शब्दात आरोप केला की सत्ताधारी गट बिनविरोध निवडणुकीचा खेळ आखत होता, पण माझी उमेदवारी त्यांच्या रचनेत भेग पाडत होती. त्यामुळेच दबाव, धमकी आणि जप्तीची कारवाई केली जात आहे. विशेष म्हणजे या कारवाई मागे असलेली फाईल अजूनही न्यायालयात सुरू आहे. DRT कडून आदेश आहे की जप्तीपूर्वी 15 दिवसाची नोटीस देणं बंधनकारक आहे, पण तेही देण्यात आलेलं नाही. याच पत्रकार परिषदेस त्यांच्या कुटुंबातील सदस्य आणि कायदेशीर सल्लागारही उपस्थित होते आणि ते सांगतात की ही कारवाई केवळ निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवाराला रोखण्यासाठी सुरू आहे. इतकंच नाही तर पत्रकार परिषद संपताच महालक्ष्मी पेट्रोलियम आणि विनायक पेट्रोलियमवर जप्तीची नोटीस धडकावल्या गेल्या. या मागचा हेतू काय? हा निव्वळ योगायोग आहे की सूड? डॉक्टर मराठे म्हणतात, माझ्यावर दबाव आहे, धमक्या आहेत, पण मी झुकणार नाही. ही लढाई आहे सामान्य सभासदासाठी. मित्रांनो, लोकशाही म्हणजे निवडणूक आणि त्या निवडणुका म्हणजे मतदाराचा अधिकार. पण जर उमेदवारावर सूडबुद्धीनं कारवाई केली जात असेल, दबाव आणला जात असेल, न्यायप्रविष्ट प्रकरणाचा गैरफायदा घेतला जात असेल, तर ही लोकशाही राहते का? आज प्रश्न आहे केवळ डॉक्टर निलेश मराठेंचा नाही, प्रश्न आहे तुमच्या मतदानाच्या अधिकाराचा, प्रश्न आहे संस्थात्मक पारदर्शकतेचा आणि प्रश्न आहे लोकशाहीच्या अस्तित्वाचा. हा लढा फक्त निवडणुकीचा नाही तर मूल्यांचा आहे आणि तो तुम्हा आम्हा सर्वांचा आहे. तुम्हाला काय वाटतं, ही कारवाई कायदेशीर आहे की सूडबुद्धीने प्रेरित? हे प्रकरण निवडणूक आयोग आणि जिल्हा प्रशासनाने गांभीर्याने घेतलं पाहिजे. कोणत्याही निवडणुका पारदर्शक, निष्पक्ष आणि दबावमुक्त असाव्यात हीच आपली अपेक्षा आहे. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि बातमी खरी वाटली तर व्हिडिओ शेअर करा. लोकशाही वाचवायची असेल तर आवाज उठवा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.